नंतर हा पहिला वर्धापन दिन सोहळा आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे यश प्राप्त झालेलं आहे, लोकसभेच्या 7 सीट जिंकलेला आहे, जो आमचा स्ट्राईक रेट आहे तो पण आमचा चांगला आहे. त्यामुळे या आजच्या दिनाचं एक वेगळं महत्त्व आहे.
ठाकरे गटाकडनं सांगितलं जातं की आम्ही आमचा विचार घेऊन जातोय, आम्ही पुढे हा विचार घेऊन जातोय, कोणाला विचार पुढे घेऊन जायची गरज का
नाही, कोण विचार पुढे घेऊन जातं ते लोकांनी दाखवून दिलेलं आहे. आपण बघाल की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व जे उमेदवार आहेत त्यांना सर्वात जास्त मराठी माणसाचं वोटिंग झालेलं आहे. 14.5% जे वोटिंग मुंबईतलं झालेलं आहे आणि जो स्ट्राईक रेटिंग आहे तो चांगला असल्याकारणामुळे लोकांनी त्याचा सिद्ध केलेलं आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे कोण घेऊन जात असेल तर ते केवळ माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीत नरहरी झिरवळ यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती पाहता त्यांनी थेट ठाकरे गटाचे उमेदवार यांना पाठिंबा दिलेला आहे, कसं बघताय तुम्ही?
नाही, त्याच्या बाबतीत शिवसेनेतर्फे अधिकृत भूमिका स्पष्ट आहे.